प्रिय मित्रमैत्रिणींनो, जय भारत. मी Varsha, seven star T V channel यामध्ये सर्व दर्जेदार प्रेक्षकांचे मी हार्दिक स्वागत करते. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाचा पुरस्कार म्हणजे सेवन स्टार. विषमता, गुलामी आणि अन्यायावर अचूक प्रहार म्हणजे सेवन स्टार. मानवतेच्या उन्नतीच्या सर्व क्षेत्रातील सृजनाचा सकारात्मक आविष्कार म्हणजे सेवन स्टार. चॅनेलची विशेषता हीच आहे की सर्व स्तरातील सर्व प्रेक्षकांसाठी आम्ही जे मालिका घेऊन येत आहोत ती विविध रंगांनी नटलेली असून ती प्रत्येक विषयातील आहे, जसे की आरोग्य, कला, क्रीडा, संगीत, कृषी, राजकीय, सामाजिक, धार्मिक. तर चला तर मग ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक करून पटकन शेअर. मालिकेसाठी आपण तत्परतेने वाटच पाहत आहात हे मला माहिती आहे. तर येऊ घातलेल्या राजकीय पार्श्वभूमीवर आपली पहिली मालिका असणार आहे विधानसभेचा आखाडा. आणि ही मालिका कोण घेत आहे, कोणासोबत आपल्याला एन्जॉय करायचं आहे, कोणासाठी हे कारणीभूत आहे, गरजेचं आहे, मनोरंजनात्मक विषयांचा अभ्यास फक्त आणि फक्त या मालिकेद्वारे आपणापर्यंत पोहोचत आहे.
या आहे.
यासाठी आपण स्वागत करूया महाराष्ट्राचे वैभव आणि विचारवंत या चॅनलचे संपादक डॉक्टर विलासराज भद्रे सरांसोबत. तर चला तर मग पुढील प्रत्येक माहिती मिळण्यासाठीचं नोटिफिकेशन आयकॉन म्हणजेच बेल आयकॉन हे प्रेस करा. धन्यवाद. या मालिकेतील आपला पुढील विषय असणार आहे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची गुगली आणि महाराष्ट्राचं हादरलेलं राजकारण. चला तर मग पाहूया या पहिल्या एपिसोडमध्ये.